स्वामी समर्थ. Saptrangi Fashion पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. आजचं कलेक्शन आहे गाऊनमध्ये कप्तान गाऊनचं. कप्तान गाऊनचा व्हिडिओ असेल, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडणाऱ्या गाऊनचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आतापर्यंत तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. इन्स्टा पेज आणि फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. आपलं खारघरमध्ये शॉप आहे, तिथे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता किंवा कोकण बाजार प्रदर्शनमध्ये आपले स्टॉल असतात. आत्ता पाच आणि सहा जुलैला आहे मुलुंडमध्ये, त्यानंतर येणार आहे बोरवलीला, पुन्हा त्याच्यानंतर नेक्स्ट मंथमध्ये पुन्हा मुलुंड बोरवली वगैरे असेल, कारण रक्षाबंधन स्पेशल कोकण बाजार कुडाळमध्ये पण आहे यावेळेला. पाच ऑगस्ट ते सात ऑगस्ट तीन दिवस आपण कुडाळमध्ये एक्झिबिशन घेतोय कोकण बाजार प्रदर्शन. त्यामुळे जे गावी राहत आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सुवर्ण संधी आहे. Saptrangi Fashionच्या स्टॉलला भेट द्या आणि शॉपिंग करा कुडाळमध्येच. इतरही बरेच स्टॉल आहेत, त्यामुळे जवळजवळ तीस पस्तीस स्टॉल आहेत यावेळेला कोकण बाजार प्रदर्शन कुडाळमध्ये. तुम्ही नक्की भेट द्या शॉपिंग करायला तिकडे, लवकरच त्याचे डिटेल्स दिले जातील. आता आपण बघूया हे बाटिकचे गाऊन आहे. पहिला कप्तानमध्ये दाखवते मी. हे प्राइस आहे त्यांच्या तीनशे पन्नास रुपये. kaftan gown म्हणजे ह्या दोरीवर सगळं ऍडजस्टमेंट असते दिलेली. तुम्ही स्मॉल साईज पासून ट्रिपल एक्सेल साईज पर्यंत हे गाऊन वापरू शकता. ह्याला बाजूनी खूप मोठं असं हे दिलेलं नाहीये कपडा एक्स्ट्राचा, त्यामुळे ते खूपच पूर्वीसारखं एकदम बटरफ्लाय गाऊन वगैरे तसं काही वाटत नाही. सिम्पल लुक येतो छान एकदम. आणि ह्याला ना खाली इथे छोटंसं असा स्लिट दिलेली असते, ते चालण्यासाठी कम्फर्टेबल होण्यासाठी असतं. कोणत्याही प्रकारचा फॉल्ट नसतो तो. मध्ये एका मला ग्राहकाने सांगितलं होतं की अरे तिथे शिलाईच केलेली नाही. तिथे जर संपूर्ण शिलाई केली तर तुम्हाला चालण्यासाठी ते अनकम्फर्टेबल राहील, लवकरात लवकर गाऊन फाटेल, म्हणून तिथे ती एक छोटी स्लिट दिलेली असते. त्यांना कप्तान गाऊनमध्ये खूप छान छान कलर आणि डिझाईन्स आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा. प्राइस आहे त्यांच्या तीनशे पन्नास रुपये. कोणतेही दोन गाऊन घ्या, फ्री शिपिंग मिळेल. ह्याच्यामध्ये आता वेगवेगळे पॅटर्न दाखवते मी तुम्हाला, पूर्ण ओपन करून दाखवते, त्यामुळे अगदी तुम्हाला गाऊनचं व्यवस्थित लुक कळेल. हे सगळं बाटिकमधलं आहे, बाटिकमध्ये केलेले आहे ते. हे बघा इथे सगळे kaftan gown, प्राइस आहे तीनशे पन्नास रुपये. हा पण एक आहे बाटिक मधलाच, सॉरी बाटिकमध्येच आहेत हे, टाय अँड डाय मध्ये खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन. लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. जो दुसरा ब्ल्यू दाखवला त्यामध्येच ग्रीन कलर आहे, अजूनही कलर आहे त्याच्यामध्ये दाखवेन. बाटिक गाऊन तीनशे पन्नास रुपये, फ्री शिपिंग राहील. कोणतेही दोन गाऊन घेतल्यानंतर कोणतेही दोन गाऊन घ्या, फ्री शिपिंग संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग चार्जेस लागतात तुम्हाला. महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर पन्नास रुपये पर के जी आहे. हे बघा kaftan gown चे दाखवते, त्यामुळे सगळे गाऊन हे आता जे ओपन करून दाखवणार आहे kaftan gown आहेत. सेम प्राइस आहे तीनशे पन्नास रुपये. कोणतेही दोन घेतल्यावर संपूर्ण महाराष्ट्रात फ्री शिपिंग. महाराष्ट्राच्या बाहेर हवं असेल तर चाळीस रुपये सॉरी पन्नास रुपये पर के जी. आत्ता थोडंसं वाढले चार्जेस, पन्नास रुपये पर के जी झालेले आहेत. हा बघा, हा एक त्यातला त्याच्यातला मी ब्ल्यू कलर दाखवलाय, ग्रीन कलर दाखवलाय, तर हा राणी कलर. यामध्येच अजून दोन कलर आहेत, ब्ल्यू कलरच्या दोन शेड आहेत. हा ऑरेंज कलर आहे, सेम जो राणी कलर दाखवलाय त्यामध्येच ग्रीन आणि ब्ल्यू दाखवला होता, हा ऑरेंज कलर आहे. तसाच हा पुन्हा एक ब्ल्यू कलर आहे. kaftan gown आहे ते कोणतेही दोन घेतल्यानंतर फ्री शिपिंग राहणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर पन्नास रुपये पर के जी. आता जो गाऊन दाखवलाय त्यामध्येच हा कलर आहे एक, ह्यामध्ये दोन कलर आहेत हे शिल्लक प्रिंटेडमध्ये. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. हा एक आहे बाटिकमध्ये, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बघा, टाय अँड डाय मध्ये आहे आणि त्याच्यावरती डिझाईन पण केलेली आहे व्हाईट कलरमध्ये फ्लॉवरची. kaftan gown कोणतेही दोन घेतल्यानंतर फ्री शिपिंग राहील संपूर्ण महाराष्ट्रात. आता हे जे दोन पीस आहेत हे रेयॉनमध्ये, हे सॉरी अल्फाईन मटेरियलमध्ये आहेत. आधीचे दाखवले सगळे ते कॉटनमध्ये होते आणि हा पीस आहे हा अल्फाईन मटेरियलमध्ये kaftan gown आहे आणि ह्याच्यावर ही जी केलेली दिसते ती मशीन एम्ब्रॉयडरी आहे संपूर्ण, अगदी खालपर्यंत अशी केलेली आहे मशीन एम्ब्रॉयडरी kaftan gown वर. प्लस तुम्हाला असं साईडला पण एम्ब्रॉयडरी दिलेली आहे, साईडचं जो पट्टी आहे त्याच्यावर पण शोसाठी एम्ब्रॉयडरी अगदी खालपर्यंत केलेली आहे. kaftan gown यांचे प्राइस आहे सातशे रुपये. याच्यामध्ये अल्फाईन मध्ये सातशे रुपयाला आहे ते. ह्याच्यामध्ये दोनच पीस आहेत, हा एक पिंक कलर आहे आणि एक रेड कलर मध्ये आहे. दोघांवरच्याही डिझाईन मध्ये फरक आहे, दोन्ही डिझाईन वेगवेगळे आहेत. हे बघा, ह्याच्यावरची ही अशी उभी डिझाईन आहे, त्याच्यावर थोडी फ्लॉवर टाईपवर अशी डिझाईन होती. हे अल्फाईन मटेरियल मध्ये आहेत kaftan gown. प्राइस आहे ह्यांची सातशे रुपये. दोनच पीस शिल्लक आहेत. ज्यांना पण आवडत असतील लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.